श्री स्वामी समर्थ. स्वामी आले होते पण ओळखले नाही. अक्कलकोटच्या भूमीत स्वामी समर्थाच्या लीलाचा शेवटच नाही. कधी ते राजा बनून येतात तर कधी साध्या फकीराच्या रूपात. आजची कथा अशी ज्यात स्वामी स्वतः घरच्या घराच्या दारात आले, पण घरच्यांनी त्यांना ओळखलेच नाही. गरिबाचे घर पण श्रद्धा प्रचंड. अक्कलकोटपासून काही अंतरावर एक लहान गाव. तिथे राहत होते एक साधे गरीब पण अतिशय श्रद्धाळू कुटुंब. आई, वडील आणि एक लहान मुलगा. घरात रोज स्वामी समर्थाचे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भोजन कमी, आजार जास्त आणि पैशाची चणचण. आई रोज प्रार्थना करायची, स्वामी या अडचणीत साथ द्या. दार थोटावणारा अनोळखी वृद्ध. एक दुपारी घरचे दार ठकठक वाजते. आई दार उघडते तर फाटका धोतर, पायात चप्पल नाही, डोक्यावर टॉवेल अशा एक वृद्ध उभा. डोळ्यात तेज, चेहऱ्यावर शांत स्मित. ते म्हणतात, बाई थोडे पाणी देशील का? खूप तहान लागलीये. आई क्षणभर विचार करते, घरातच पाणी कमी पण अतिथी देवो भव असं तिच्या मनात येतं. ती ताबडतोब पाणी आणून देते. वृद्ध पाणी पितो, तिला आशीर्वाद देतो, बाई चिंता सोड, लवकरच सुखाचे दिवस येणार. इतकं बोलून तो निघून जातो. बदलाची सुरुवात. त्या दिवसापासून कुटुंबात छोट्या छोट्या बदलाचा आरंभ होतो. मुलाचा आजार बरा होतो, वडिलांना अचानक काम मिळते, घरात उसंत आणि समाधान येते. आईच्या मनात एकच प्रश्न, तो वृद्ध नेमका कोण? आशीर्वाद देऊन इतके बदल कसे घडले? सत्याचा उलगडा. एके दिवशी आई गावातील स्वामीच्या नामस्मरणाला जाते. तिथे एक ज्ञानी वृद्ध सांगतो, आज सकाळी स्वामी समर्थ गावात आले होते, साध्या वृद्धाच्या रूपात. काही घरांना भेट देऊन गेले. आईचे हात थरथरतात, तिचे डोळे पाणावतात. तिला समजते, ज्याला तिने पाणी दिले तो कोणी साधा वृद्ध नव्हता, ते प्रत्यक्ष स्वामी समर्थ स्वतः होते.
त्यांनी आपल्या घराच्या पायरीवर येऊन आशीर्वाद दिला आणि तिने ओळखलेच नाही. स्वामी समर्थ सांगतात, भक्ताच्या दारात येण्यासाठी मला मोठ्या रूपाची गरज नाही, तुझ्या मनातली श्रद्धाच मला ओढून घेते. ही कथा सांगते, देव कधीही कोणत्या रूपात भेटेल हे सांगता येत नाही. म्हणून प्रत्येकात देव पाहायला शिकावे, कारण कधी कधी देवच आपल्याला ओळख न देता भेट देऊन जातो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.